नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. काल मी खूप रडले आणि तुमच्याजवळ रडल्यानंतर मला खरंच खूप हलकं असं फील झालं आणि सगळे कमेंट वाचले, मी रिप्लाय नाही देऊ शकले कारण कमेंट जास्त होते, पण सगळे कमेंट वाचले आणि प्रत्येकानं मला जो धीर दिला आहे की ताई तुम्हाला काही लागलं तर सांगा. आजकाल हे परकंसुद्धा म्हणजे कुणीच घरातलेसुद्धा असं म्हणू शकत नाहीत. घरातले म्हणजे आईवडील सोडून किंवा अगदी जवळची सोडून जी असतात ती नुसती मजा बघायला असतात. कुणी एकमेकाला मदतीचा हात द्यायला बघत नाही. पण तुम्ही माझ्यापासून लांब असून तुम्ही मला फक्त व्हिडिओद्वारे जाणता आणि त्यातूनही तुम्ही मला काल इतका दिलासा दिलास दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज मी उठतानाच ठरवलं की फ्रेश मूडनं उठायचं, सगळं सोडून द्यायचं, विचार सोडून द्यायचे, कारण आपल्याला आपल्या मुलांसाठी पुढं खूप काही करायचं आहे, अजून त्यांचं भविष्य उज्ज्वल करायचं आहे. आणि मीच जर घरात अशी कधीतरी होतं मला असं, नाही तर तुम्हाला माहिती आहे मी खूप पॉझिटिव्ह आहे, स्ट्रॉंग आहे, मात्र कधीतरी असं झाल्यावर सगळंच घर माझं हे होतं की आई का गं असं, आई नको ना गं रडूस, किंवा मुलं समजूत घालतात आणि मग त्यामुळं ते वातावरण सगळं घरातलं बिघडून जातं. आणि ते बिघडून न देण्याची जबाबदारी आता माझी आहे, कारण मला आई आणि बाबा या दोघांचं प्रेम माझ्या मुलांना द्यायचं आहे, खास करून ओवीला, कारण अख्या आता तसा मोठा आहे, जाणता आहे, पण ओवी अजून खूप लहान आहे, तिच्या पुढं अख्खं आयुष्य आहे. आत्ताशी ती नऊ वर्षाची आहे, म्हणजे अजून किमान अजून किमान तिच्यासाठी मला सतरा अठरा वर्ष खूप मेहनत घ्यायची आहे आणि खूप काही करायचं आहे आणि तेवढी ताकद मला देवानं दिली पाहिजे आणि देईल. आणि तुम्ही लोकं माझ्यावर भरभरून प्रेम करताय, मला तिन्ही चॅनेलला सपोर्ट करताय. आपला इंडियन मॉम सुनेत्रा चॅनेल असू दे किंवा Sunetra's Lifestyle ज्याच्यावर तुम्ही आत्ता व्हिडिओ बघताय, आणि नवी दिशा ज्यांनी ज्यांनी अजून पाहिलं नाही त्यांनी नवी दिशा या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण मी हे सगळं आता जे करते ते तुमच्यापर्यंत सेवा उपाडण्यासाठी तर करतेच करते आहे, तुमच्यासाठी तर करतेच आहे, सगळ्यात प्रथम मी तुमच्यासाठी हे करते आहे. आणि मलासुद्धा चा म्हणजे चरिता माझ्या आयुष्यात हातभार लागावा म्हणून मी हे सगळं करते आहे, त्यामुळे तुम्ही मला नक्कीच सपोर्ट करत राहाल अशी मी तुमच्याजवळ आशा व्यक्त करते, हक्काची आशा व्यक्त करते की नवी दिशा या चॅनेलवर जेवढे आज इथं बघत आहात तेवढे सगळे तिथं जाल आणि लवकरात लवकर आपल्याला पुढं जायचं आहे, खूप पुढं जायचं आहे. माझ्या मुलांना तुम्हाला मला मोठं झालेलं व्लॉग थ्रू दाखवायचं आहे की ओवी आता एवढी झाली, ओवी आता तेवढी झाली, ओवी आता खूप छान, खरंच घरातलं सुद्धा ओवी आता छोट्या छोट्या कपबशा धुते, ओवी केर काढू लागते, छोटी छोटी कामं करू लागते, पार्सल करू लागते. तिला माझ्यापेक्षाही वस्तू पाठ झाल्यात की आई पार्सलला बसली की कशात काय द्यायचं, तिला नुसतं आपण म्हटलं ना पासष्टच्या सहा अगरबत्त्या आणून दे, पळत धावत येते इथून मला पासष्टच्या सहा अशा अगरबत्त्या आणून देते, किंवा H D powder, B B powder, shampoo जे काही आपण सेल करतो तुम्हाला सगळं माहिती आहे, ते सगळंच्या सगळं ती मला आणून देते.
गाऊनच्या डिझाईन दाखवल्या तरी गाऊन इथून आणून देते. मग जर इतकी मॅच्युअर सुंदर मुलगी मला देवानं दिलेली आहे, मुलगा इतका समजूतदार दिलेला आहे की जो आई फक्त तीन चार वर्ष थांब म्हणतो, माझे मला एकदा नोकरी लागली की मी तुला कशात कमी पडून देणार नाही. तर इतकी दोन छान मुलं असताना कुणाची कमतरता भासून घेण्याची मला यापुढे आवश्यकता वाटत नाही आणि तशी मी वाटूनही घेणार नाही. माझ्या मुलांसाठी मी लढेन, जगेन आणि भरपूर आनंद त्यांना देईन. अशीच अशी स्ट्रॉंग मी इथून पुढे राहीन. आणि देव न करो यापुढं माझा निगेटिव्ह व्हिडिओ येऊ देत, कारण कुणाच्याही घरात माझ्या व्हिडिओमुळं निगेटिव्हिटी पसरेल असं मला वाटत नाही. माझ्यामुळं जे काही मिळेल ते मोटिवेशन आणि आनंद तुमच्यापर्यंत यावा अशीच माझी स्वामींचरणी प्रार्थना आहे. आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते मी. साधारण आत्ता वाजलेत बघा सव्वा सात आणि थोडीशी भांडी होती ती कट्टा वगैरे साफ केला सकाळी सकाळी, म्हणजे जे आपण एक परत हात मारतो ना सकाळी, ते सगळं केलं. सडा झालाय, रांग सडा रांगोळी म्हणजे फ्लॅट आहे, स पुसून घेतले, रांगोळी काढून झालेली आहे. आता गवारी निवडते. गवारी निवडायला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे खूप वेळ लागतो, पण गवारीची भाजी ओवीला आवडते, त्यामुळं तिच्या डब्यासाठी मी ती गवारी भेंडी या भाज्या सतत करते, कारण तिला गवारी खूप जास्त आवडायला लागली आहे. गवारी आवडती, भेंडी आवडती, ढबू मिरची आवडती. आता ती पालेभाज्यासुद्धा सगळ्या खायला लागली आहे. इथं आल्यापासून ड्रायफ्रूट्स खाते, फळं खाते आहे. दिसायला अशक्त असेल तरी तुम्हाला मी सांगितलं तेवढीच ती खेळकर आहे, म्हणजे ती ओळीनं बारा ताससुद्धा खेळू शकते. झोपेल तेवढीच ती झोपते, नाहीतर अखंड ती खेळत असते किंवा काहीतरी ॲक्टिव्हिटीज तिच्या चालू असतात. आणि खूप छान वाटतं मला की आपण काही नाही आयुष्यात फार मोठं काही मी करू शकले नसेन कदाचित, पण जर माझ्या मुलांनी पुढे जाऊन खूप चांगलं काम केलं. ओवीला ओवीचं आत्तापासून सप स्वप्न आहे की मेकअप आर्टिस्ट बनायचं, तिला त्याची खूप आवड आहे, मलाही आवड आहे आणि तिलाही आवड आहे. आणि माझ्या बऱ्याच आवडी तिच्यात उतरलेल्या आहेत. मेकअप आर्टिस्ट होईन, ब्लॉगर होईन, अशा तिची स्वप्न आहेत. मला तिला उच्च शिक्षित करायचं आहे, पण जर तिला हे करायचं असेल तर तिला ते क्षेत्र मी निवडण्यास नक्कीच होकार देईन, कारण सध्या ते खूप चालतं. सध्या काळाची गरज आहे मेकअप करणं किंवा बाहेर जाताना हे करणं, लग्नाच्या ऑर्डर्स, ह्याच्यात खूप खूप पैसा आहे, मला माहिती आहे त्या क्षेत्रामध्ये सुद्धा. आणि पैशापेक्षा कसं आहे की आपल्या मनाचं समाधान होणं गरजेचं असतं. मनाचं समाधान झालं की मुलं आपोआपच शिकतात की आपल्याला पुढं काय केलं पाहिजे, की मग हे करता करता शिक्षण घेतलं पाहिजे का, किती महत्त्वाचं काय आहे हे मुलांना कळतं. एक साईड म्हणून तिला मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे आणि मी ते होऊन देईन आणि उच्च शिक्षण पण तिला त्याबरोबर द्यायचं आहे. माझं तिच्यासाठी स्वप्न आहे की तिला वकील, डॉक्टर असं काहीतरी करायचं, पण काही नाही, शेवटी मुलांची स्वप्न असतात. आता अखिलेशसुद्धा आर्मीमध्ये जावा असं माझं स्वप्न होतं, पण त्यानं इंजिनिअरिंग चूज केलं आणि सुरुवातीला त्याला थोडं टफ गेलं, आता त्याला आवडतंय ते त्याचं ते क्षेत्र. आणि सध्या तरी तो घरूनच अभ्यास करतोय, कारण माझ्यासोबत कुणी नाही आहे. आणि त्याला मी तसंच एक तसंच करायला लावणार आहे. कारण कसं आहे, दोघीच राहणं मला सेफ नाही वाटत. मग त्यापेक्षा आपला मुलगा तरुण आहे, मोठा आहे, तो माझ्यासोबत असणं मला गरजेचं वाटतं. म्हणून सध्या तरी तो बाहेरूनच परीक्षा देत आहे, म्हणजे घरी अभ्यास करत आहे आणि होतही आहे. त्याचा नोट्स त्याला त्याचे मित्र पुरवतात. त्याच्या सरांना पण मी फोन लावला होता की असे असे प्रॉब्लेम आहेत, त्यामुळं नोट्सद्वारे तो अभ्यास करत आहे आणि त्यामुळं बरं वाटतं मला, घरात कुणीतरी असल्यासारखं वाटतं. दोन्ही मुलं थोडा वेळ जरी बाहेर गेली संध्याकाळची, ओवी जाती खेळायला, अखिलेश फिरायला जातो, तरी मला घरात कसं तरी वाटतं, एकटं वाटतं. आणि कसं आहे सांगू का, हाल अपेष्टा सहन करण्यापेक्षा किंवा कुणाचे तरी विचित्र आरोप सहन करण्यापेक्षा, खोट्या गोष्टींमध्ये राहण्यापेक्षा, सतत मुलांपुढं भांडणं करण्यापेक्षा किंवा सतत मुलांपुढं निगेटिव्हिटी, मुलांचा लग्न या गोष्टीवरनं विश्वास उडेपर्यंत एखाद्या ठिकाणी राहणं, त्यापेक्षा आपण आपली मुलं भली, त्याचा मार्ग म्हणजे त्याचा म्हणजे मिस्टरांचा मार्ग त्यांना मोकळा, त्यांना काही आयुष्यात पुढं करायचं असलं तर करू दे, मला काही करायचं असलं तर मी करू शकेन, असं मी स्वतंत्र आयुष्य जगायचा निर्णय अगदी विचारांती घेतलेला आहे. कारण दोन अशा व्यक्ती ज्यांचं अजिबात जमत नाही, अशा दोन व्यक्ती एकत्र राहणं म्हणजे दररोजचे काहीतरी वाद होणं आहे. आणि असं नाही की मी काय केलं, खूप ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न केला, अगदी ज्या गोष्टी मी कधी केल्या नव्हत्या त्यासुद्धा त्या घरामध्ये करून बघितल्या. वीस वीस माणसांचं, पंधरा पंधरा माणसांचं जेवण, डबे, मेस सगळं काही करून बघितलं. तुम्हाला आत्तापर्यंत मी खूप वेळा सांगितलंय, वडापाव तळून बघितले, भजी, सामोसा, सगळं सगळं केलं मी त्या घरासाठी. म्हणजे हॉटेलमध्ये आपण मजेनं खायला जायचो आम्ही मैत्रिणी मैत्रिणी, तेव्हा कधी असं वाटलं नव्हतं की त्या जागेवर मी उभी असेन. पण काहीच हरकत नाही, कष्ट कोणतेच वाईट नसतात हेच मानत मी गेले. अगदी एक काळ असा होता की मी स्वयंपाकाची कामंसुद्धा शोधत होते, कारण आम्ही ब्राह्मण आहोत आणि ब्राह् ब्राह्मण स्त्रिया स्वयंपाकाला बऱ्याच ठिकाणी हव्या असतात. पण झालं असं की प्रत्येक घरात सांगितलं की सणवार आले की पुरणपोळी करावी लागेल, आपल्या घरातलं पण आपल्याला काम असतं. आणि अगदी सांग खरं सांगते की मला पुरणपोळ्या चांगल्या अजूनही जमत नाहीत आणि मग त्यांना आपल्यामुळं नुकसान नको म्हणून मी तो मार्ग सोडला आणि मग मेस चालू केली. मेस चालू केली त्यातसुद्धा मला फायदा होत नव्हता असं नाही, पण काही लोकं वेळेवर पैसे द्यायची, काही लोकं द्यायची नाहीत. त्यानंतर मग आम्ही एक टेम्पो गाडी घेतली, त्यामध्ये आम्ही वडापाव सगळं ठेवलं होतं, सगळ्या प्रकारच्या भजी, वडापाव, असं दाबेली असे भरपूर प्रकार ठेवले होते. आणि तेव्हा ओवी नेमकी पोटात होती, ओवी पोटात होती आणि त्या टेम्पोतनं जाणं येणं नऊ महिने चार दिवस झाल्यावर आम्हाला एक मोठी ऑर्डर मिळाली होती. त्यात खरं तर सगळं नुकसानच झालं. एका शाळेवर आम्हाला काहीतरी शिबिर का काहीतरी होतं म्हणून आम्ही गेलो होतो आणि सतत रस्त्यानं मी म्हणत होते आजच कळा चालू झालं तर काय व्हायचं, एवढ्या लांबनं कसं यायचं. पण देवीच्या कृपेने, देवाच्या कृपेने तसं काही झालं नाही. त्याच्यानंतर एक चार पाच दिवसांनं माझी डिलेवरी झाली. डिलेवरीला जायच्या आधीसुद्धा दोन दिवस मी काही कारणानं, म्हणजे माझ्या पोटात काहीच नव्हतं, हेच घरातले नेहमीचे किचकिच वाद, काहीच नव्हतं, तशीच मी डिलिव्हरीला गेले होते. माझ्या अंगात जराही ताकद नव्हती आणि तरीही स्वामींजवळ एवढंच मागितलं की माझी नॉर्मल डिलिव्हरी होऊ दे आणि खरोखर झाली, व्यवस्थित झाली. ओवी अगदी छान झाली. झाली तेव्हा साडेपाच किलो भरली होती. खूप सुंदर असं नक्षत्र मला देवानं दिलं, ओवीच्या रूपात लक्ष्मी दिली, कारण ती झाल्यापासून घरामध्ये खरंच कशाचीच कमतरता नाही आहे. इतकी ओवी मला लकी ठरली. ओवी आणि माझी बेला हे माझ्या आयुष्यातले एक लकी चाम्प आहेत. अखिलेश तर बोलायलाच नको. अखिलेशनं जे दिवस मी बघितले तो प्रत्येक दिवस अखिलेशनं बघितलाय. त्यामुळं आता तो म्हणतो, आई तुला मला आता दुःखात बघायचं नाहीये, म फक्त तीन चार वर्ष थांब, मी सगळं तुझ्या पायाशी ठेवेन, तुला घर हवंय ना स्वतःचं घर देईन, सगळं देईन. त्यामुळं आता थोडा मला दम काढणं गरजेचं आहे आणि पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे. ज्या दिवशी मी निगेटिव्ह राहते त्या दिवशी अख्खं घर निगेटिव्ह राहतं, हे मला कळून चुकलंय. माझी मुलं माझ्याकडे सतत बघतात, आई काय झालं गं आज, आई काय झालं गं आज. आणि तुमचीही मुलं बघत असतील, हे काय मी माझं एकटीचं सांगत नाही आहे, प्रत्येकाच्याच मुलांचं आईवर प्रेम असतं आणि त्या प्रेमासाठीच आपल्याला जगायचं असतं, हे मला आता कळून चुकलंय. प्रेमाची व्याख्या फक्त नवरा बायको ही नाही, तर प्रेमाची व्याख्या आपली मुलं आणि आपण ही सुद्धा एक प्रेमाची व्याख्या आहे. आणि मला त्यांचं प्रेम इतकं भरभरून मिळतंय की मला कुठल्याच प्रेमाची गरज आता भासत नाही. आणि ज्या आयुष्यात मी जशी आहे तशी आनंदी आहे. देवाच्या कृपेनं दोन वेळचं चांगलं व्यवस्थित खात आहे, पित आहे, मुलांचं शिक्षण भागवत आहे आणि ते सगळं फक्त तुमच्यामुळं होत आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. आज फक्त गवारी निवडता निवडता तुमच्याशी गप्पा मारल्या. जाता जाता पुन्हा सांगते की आपलं नवी दिशा या आपल्या नवीन चॅनेलला नवी दिशा डिस्क्रिप्शनला देते किंवा यूट्यूबला नुसतं सर्च करा नवी दिशा, N A V I D I S H A, Navi Disha search करा. आज बघूया, आज समजा इथं अकरा हजार जणांनी हा व्हिडिओ बघितला तर अकरा हजार जणांनी तिथं सबस्क्राईब करा, अशी माझी कळकळीची अगदी मनापासून आतुरतेने तुम्हाला माझी मागणं, म्हणजे माझ्याकडून एक हट्ट आहे की आज जेवढे जण हा व्लॉग बघाल तेवढे जण तिथं तुम्ही आज मला नक्की भेटाल. तर चला भेटेन उद्या एखाद्या व्लॉगसोबत, ॲक्टिव्ह व्लॉगसोबत. आज फक्त भाजी निवडताना गप्पा मारल्या, उद्या एखाद्या ॲक्टिव्ह व्लॉगसोबत भेटेन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.